नमस्कार शेतकरी मित्रांनो, जय जवान जय किसान. तर आज आपण आलो श्री स्वामी समर्थ ट्रॅक्टर्स येथे. येथे सर्व प्रकारचे सेकंड हँड ट्रॅक्टरची खरेदी विक्री केली जाते. तसेच येथे सर्व प्रकारचे सेकंड हँड ट्रॅक्टरवर लोनची सुद्धा उपलब्ध आहे. आपण समोर पाहू शकता, हे ट्रॅक्टर सेकंड हँड विक्रीसाठी येथे उपलब्ध आहेत. ह्या सर्व ट्रॅक्टरांचे कागदपत्र क्लिअर आहेत. ट्रॅक्टर खरेदी करताना कुठल्याही कसल्या प्रकारचा प्रॉब्लेम येणार नाही. तसेच या सर्व ट्रॅक्टरच्या किमतीमध्ये व्यवहार बसल्यानंतर कमी जास्त होईल. ह्या शोरूमचा पत्ता व फोन नंबर मी व्हिडिओच्या मध्ये किंवा शेवटी देईन, त्यावर त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर देईन, त्यावर आपण कॉल करून ह्या ट्रॅक्टरांची अधिक माहिती घेऊ शकता. कॉल करण्याची वेळ आहे सकाळी 9 ते सायंकाळी 6 याच वेळी कॉल करा. तर आपण सुरुवात करणार आहोत फोर्स OX 25 orchard DLX-LT या ट्रॅक्टरपासून. आपण ट्रॅक्टर समोर पाहू शकता, हे मॉडेल सप्टेंबर 2018चे आहे. 27 HP कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे. पॉवर स्टिअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. आपण समोर टायरची नक्षी पाहू शकता. पुढील टायर 5.00-15चा आहे. ट्रॅक्टरला कम्फर्टेबल असं सीट आहे. तसेच मागील टायरची नक्षी पाहून घ्या. मागील टायर 11.2-24चा आहे. ट्रॅक्टर तुम्हाला मागच्याही बाजून दाखवतो कसा आहे तो. तसेच याही टायरची नक्षी पाहून घ्या. शेतकऱ्याने घरगुती वापर केला असा हा ट्रॅक्टर आहे. ट्रॅक्टरला कुठलाही कसल्या प्रकारचा प्रॉब्लेम नाही. तरी पण तुम्ही येथे भेट देऊन या ट्रॅक्टरची टेस्ट ड्राईव्ह घेऊ शकता. आपण पुढील टायरची नक्षी पाहू शकता. तर फोर्स या कंपनीचा OX 25 orchard DLX-LT हे मॉडेल सप्टेंबर 2018चे आहे. 27 HP कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे. पॉवर स्टिअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. या ट्रॅक्टरची किंमत सांगितली आहे 3,20,000 रुपये. किंमत आहे 3,20,000 रुपये. तरी व्यवहार बसल्यानंतर या ट्रॅक्टरच्या किमतीमध्ये कमी जास्त होईल. आपण पुढील ट्रॅक्टर पाहू शकता, TAFE 30DI orchard plus. हे मॉडेल नोव्हेंबर 2022चे आहे. 30 HP कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे. पॉवर स्टिअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. आपण समोर टायरचे नक्षी पाहू शकता. समोर टायर 5.50 16चा आहे. ट्रॅक्टरचा वापर अतिशय कमी झालेला आहे. शेतकऱ्याने घरगुती वापर केलेला हा ट्रॅक्टर आहे. ट्रॅक्टरला कम्फर्टेबल असं सीट आहे. तसेच आपण मागील टायरचे नक्षी पाहू शकता. मागील टायर 12.4.24चा आहे. ट्रॅक्टरचे चारही टायर MRFचे आहे. तुम्हाला ट्रॅक्टर मागच्याही बाजून दाखवतो कसा आहे तो. तसेच याही टायरचे नक्षी पाहून घ्या.
नेमप्लेट पाहू शकता आपण ट्रॅक्टरची. ट्रॅक्टरला कुठल्याही कसल्या प्रकारचा प्रॉब्लेम नाही. अतिशय उत्कृष्ट असा ट्रॅक्टर आहे. आपण समोर टायरची नशी पाहू शकता. तर TAFE 30DI Orchard plus हे मॉडेल नोव्हेंबर 2022चे आहे. 30 HP कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे. पॉवर स्टेअरिंग आहे व ऑल ब्रेक आहे. ट्रॅक्टरला चारही टायर MRFचे आहेत. शेतकऱ्यांनी घरगुती वापर केलेला हा ट्रॅक्टर आहे. या ट्रॅक्टरची किंमत सांगितली आहे 4,40,000 रुपये. किंमत आहे 4,40,000 रुपये. आता आपण जेवढे ट्रॅक्टर पाहिले, हे सर्व ट्रॅक्टर श्री स्वामी समर्थ ट्रॅक्टर्स येथे सेकंड हँड विक्रीसाठी उपलब्ध आहेत. हा शोरूमचा पत्ता मी स्क्रीनवर दिलेला आहे, त्यावर त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. त्यावर आपण कॉल करून ह्या ट्रॅक्टरांची अधिक माहिती घेऊ शकता. ह्या सर्व ट्रॅक्टरांचे कागदपत्र क्लिअर आहे. ट्रॅक्टर खरेदी करताना कुठल्याही कसल्या प्रकारचा प्रॉब्लेम येणार नाही. तसेच या सर्व ट्रॅक्टरच्या किमतीमध्ये व्यवहार बसल्यानंतर कमी जास्त होईल. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Tractor Master या यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.